रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. खंडाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध मटका जुगार सर्रासपणे सुरू. खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत शेंबाळ पिंपरी परिसरात खुलेआम मटका जुगार सुरू आहे. पोलिसांच्या हप्ता खाऊ धोरणामुळे सर्रासपणे मटका किंग झालेला आहे. त्यामुळे नागरिकांच्या सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. शेंबाळ पिंपरी, गौड बाजार, इसापूर असे हॉटेल आणि बाजारामध्ये खुलेआम मटका जुगार सुरू आहे. खंडाळ्याचे ठाणेदार अवैध धंद्याकडे लक्ष देतील का, याकडे नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. पुसदमधील सर्वात मोठे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेंबाळ पिंपरी येथे मटका जुगार खेळावर अंकुश ठेवून माणसाच्या जीवनाला व त्यांच्या कुटुंबांवर होणारे दुष्परिणाम रोखण्यासाठीच हा साधासुधा प्रयत्न होय. वॉर्ड हॉटेलच्या समोर व बस स्टेशन परिसरात मटका किंगचे माणसे रोडच्या आजूबाजूने उभे राहून सर्रासपणे मटका पट्टी घेत आहे. शेंबाळ पिंपरी, इसापूर, गौड बाजार अवैध मटका बंद करण्याची जबाबदारी त्या हद्दीच्या पोलिसांना असल्याने शेंबाळ पिंपरी, इसापूर, गौड बाजार मटका जुगार बंद करण्यासाठी खंडाळा पोलीस स्टेशनचेच आहे. ठाणेदार यांनी मटका बंद करावे असं अनेक वृत्तपत्रामध्ये बातम्या छापल्या गेल्या, तरी याचा परिणाम काहीही होत नसल्यामुळे शेंबाळ पिंपरीच्या जुगाराच्या चर्चा तालुका जिल्हाभर होत असून पिंपरीजवळच्या खेड्यातील व गावचे मटका खेळाडू मटका बहादर पिंपरी येथे येऊन खेळत असतात. दहा अंकाच्या या खेळाच्या नादाला लहान मुले, मुली, बाया माणसे दिवसेंदिवस बळी पडत आहेत. शेंबाळ पिंपरीची अशी परिस्थिती आहे की जागोजागी मटका किंगचे माणसे बस स्टेशन परिसरात उभे राहून सर्रास मटका घेत आहे. खरोखरच मटका बाजारात चालत असल्याचे समजले तर पिंपरीमध्ये मटकासारखा खेळ जोरात धूमधडाक्यात सुरू असून ती बंद का करण्यात येत नाही याविषयी शंका आम नागरिकांच्या मनात निर्माण झाली असून ठाणेदारांनी याकडे लक्ष पुरवून अवैध धंदे बंद करण्याची नागरिकांकडून मागणी जोर धरत आहे. पुसद प्रतिनिधी.